आता आता नवीन प्री प्लॅन काय, आता प्लॅनिंग काय आहे?
काय नाही बाबा,
बस.
हा,
मला प्लॅन काय नाही. तीन पोरं आहेत आणि बायको आहे आणि आई आहे आणि आई.
अरे ते नाही रे बाबा, ते नाही विचारलो.
मग प्लॅन मला विचारलं
अरे प्लॅन म्हणजे पुढं वय वय आता तुझं पुढचा फ्युचर प्लॅन का आता, म्हणजे काय मुलांना शिकवायचं, काय करायचं काय करायचं, हा मग ते विचारलं रे.
ते काय ते आता त्यांच्या पणावर ते त्यांच्या पणावर ते
तुला काय वाटलं प्लॅन परत कुठल्या बाई विचार बर.
बैस.
त्यांच्या त्यांच्या
लग्नानंतर असलं सर्जेराव काही करायचं नाही.
हो हो, हो, कोण कुणास म्हणाले.
आपल्याकडे कॉटच्या व्हरायटीज भरपूर आहेत, कुशन वगैरे भरपूर आहेत, लबरवूडचे वगैरे सगळे आहेत, कपाट वगैरे भरपूर व्हरायटी आहेत, स्लायडिंगचे कपाट वगैरे भरपूर आपल्याकडे व्हरायटी ठेवलेले आहे आपण धन्य मला.
बरोबर.
फक्त मुलगीला चा गादी, बेडशीट, नाही नाही गादी, बेडशीट उसूची आणि ब्लँकेट हे का देतात हे मला प्रश्न पडतोय.
चहा गादी म्हणजे कॉट गादी, कपाट गा, बेडशीट आणि उशा का देतात आणि ब्लँकेट का देतात, का देतात
हां, का का देतात? हां.
पोरगीला संसार देतात. आई वडिलांची इच्छा असते माझ्या पोरगीला हे मिळायला पाहिजे आणि पोरींचं पोरग्याचं कपडे त्यात बसायला पाहिजे. पोरगीला आठवणसाठी माझ्या आई वडिलांनी बाबा वीस वर्ष आलं तर माझ्या पोरगीला आठवण असायला पाहिजे, माझ्या आई वडिलांनी ही दिल तर ही आठवण असत्या. म्हणून बेड, कपाट, गादी हे संसार सेट, बेडशीट, ब्लँकेट वगैरे ही संसार सेट देतात. भांडी वगैरे काय असेल ते एक्स वाय झेड, तर हे आठवण म्हणून ह्या पोरगीला देत असतात. आई वडिलांची अपेक्षा असते म्हणून देतात.
म्हणून देतात. तुझ्या लग्नात काय दिलं?
हा,
तुझ्या लग्नात काय दिलं?
माझ्या लग्नात काय नाही, म्हणजे मी काय माझ्या अपेक्षा नव्हती, मला काय दिलं नाही.
मग त्यांच्या आईवडिलांना असं वाटलं नाही?
वाटले की मी नकोच म्हटलो,
Oh my God, you are very smart boy.
मीच नको म्हटलो.
हा रान घेतलास ना. हा ॲक्च्युली हे झालं निमित्त.
हां.
ह्याच्या पाठीमागे एक शास्त्रीय भौगोलिक कारण आहे, गंभीर.
गंभीर
हां, सांगा आम्हाला.
काय कारण आहे?
हां.
काय
कॉट का देतात?
हं,
ज्यावेळी नवरा दिवसभर हरून थकून कामावरून लोकांची हप्तं देणं फेडून घर खर्च उचलून मालकाचं बोलणं ऐकून ज्यावेळी या कॉटवर पडतोय त्यावेळी बायको आपल्यावर अटॅक करते.
हं.
काय अटॅक करत्या?
अटॅक करते म्हणजे तसलवाला अटॅक नव्ह, शाब्दिक अटॅक.
नाही, काय अटॅक करत्या? माझा प्रश्न काय, काय अटॅक करत्या?
हा, घरात गेल्या गेल्या ट्याव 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 ट्याव, आज हे झालं, उद्या ते झालं, आज असं झालं, आज तसं झालं, आज याला काय करायचं, आज त्याला काय करायचं, आज यावर काय केलं, तुम्ही जेवण कसं झालं मला सांगितलं नाही, मला तुम्ही आज काय विचारला नाही, दुपारी मला फोन केला नाही, मला संध्याकाळी फोन केला नाही, मला रात्री फोन केला नाही, जेवायला येणार आहे म्हणून सांगितलं नाही, बाहेर जाणार आहे म्हणून सांगितलं नाही, मित्राकडे गेलो म्हणून सांगितलं नाही. हे माणसाचं असं असते ते, म्हणून त्याला कॉट देतात. आता तू म्हणशील गादी का देतात?
शालूतनं जोड मारणं म्हणजे काय?
असं मार.
मऊ मार, मऊ मार, म्हणजे मऊ गादीवर ठेवून मार, शाब्दिक मार देतात.
हा बरोबर आहे. ठेवून मार. हा म्हणजे असा आहे होय तुमचा हे.
आता तुला अजून एक प्रश्न पडला असेल, उशा कशाला देते सांग बघू, कशाला देते?
झोपायला बशेखाली विश्रांतीला
विश्रांतीला.
हा.
बायको ज्यावेळी तुम्हाला हे सगळं बोलत्या त्यावेळी तुम्ही बायकोला प्रत्युत्तर करू शकताय काय?
नाही देऊ शकत,
बायको संग भांडण करू शकताय का?
करू शकत नाही,
बायको संग वाद घालू शकताय का?
घालू शकत नाही. घालू शकतोय पण एवढे दिवस नाही, तेवढं
हा, धाडच नाही.
धाडच नाही.
धाडस नाही.
बरं आहे.
घालू शकते फक्त आठ दहा दिवस तेवढंच गप बसू शकते, तेवढं त्याचं कंट्रोल,
हा, बर बर. हा, म्हणजे तू आता तुझ्या बायकोवर उलट बोलतोस, धाडसच नाही.
एवढं नाही बोलत.
आणि तर उशी देण्याचं कारण, ज्यावेळी तुम्हाला ह्या सगळ्याचा राग येतोय त्यावेळी आपण बायकोला प्रत्युत्तर देऊ शकत नाही.
धाडच नाही.
त्यावेळी आपण ते उशीवर डोके ठेवून आणि घुसमटून झोप रडून घ्यायचं, काय असं ते. कारण आपण पुरुष बायकोसमोर भांडू शकत नाही, बायकोला काय बोलू शकत नाही.
बरोबर आहे. भांडू शकत नाही. बरोबर आहे.
मग त्या उशीवर तोंड झाकायचं,
हां.
असं रडून घ्यायचं.
बरोबर.
आता तू म्हणशील मग ब्लँकेट काय कामाचं?
बरोबर आहे. ब्लँकेट काय कामाचं म्हणणार की आम्ही.
ज्यावेळी त्यातनं रडू आवरत नाही आणि तुम्हाला वाटतं की आता माझ्या बायकोला कळेल मी रडालोय, त्यावेळी ते ब्लँकेट अंगावर घेऊन घुसमटून रडून घ्यायचं.
हां. जा. म्हणजे यासाठी आहे ते सगळं.
म्हणून म्हणून सर्जन कॉट कधी का नको म्हटला,
त्यासाठी
कुठं झोपतोस
खाली,
खाली निवांत.
का?
कारण त्याला कॉट गादीची आवश्यकता नाही, रडायला येत नाही.
रडायला येत नाही सर्जेरावला, रडायला येत.
मग येत नाही. बरं आहे.
तुला काय वाटतं मी दिलेले कारण ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकेल?
काय नाही, माझं तर अपेक्षा ही आहे, आई वडिलांची
तुझ्या हे सर्जे सर्जेरावची अपेक्षा ऐकू आपण.
हा.
आई वडिलांची आठवण राहावा म्हणून हे पोरगीसाठी दिलेले असतात. संसार सेट जावायला काही देतच नाही.
जावायला काय देतात?
जावायला फक्त चीन घातले, चीन घालतात, नाही तर अंगठी घालतात. जावाई संपला,
जावाई संपला, जावाई
संपला म्हणजे
म्हणजे विषय संपला, विषय
संपला. हा,
विषय संपला.
संपला.
आता विषय विषय संपला.
आता लग्नात काय घालतात जावायला? चीन नाही तर अंगठी, एवढंच असते.
हा.
पोरगीला एवढं जास्त काय घालतात सोनं सांग?
तुला काय घातलं?
पोरगीला काय घालतं सांग?
तुला काय
मला काय बघ, मी अपेक्षा ठेवलो, अपेक्षा ठेवली माहिती काय,
पोरगी दिलं हे काय थोडी गोष्ट आहे?
ए, लय
थोडी गोष्ट
हा, कोण देणार होतं?
मोठी गोष्ट.
कोण नाही देणार, शक्य नाही,
शक्य नाही.
<laughs> हा,
शक्य नाही.
बरं काय आम्ही फसवून आणले, आम्ही फसवून आणले.
ह्यानं तर फसवून आणलाय गण्यानं. तू कसं करून आणलास?
आम्ही काय साडेतीन साडे यादी बी शादीच लग्न झालं, बघायला गेले, येताना घेऊनच आले.
गण्याच्या लग्नातलं नाव मला अजून आठवतंय, विटावर विटा,
होय. विटा विटा शंभर विटा.
तटल्याला मेंबर,
बायकोचं नाव घेतलं, जयश्री नाव ऐंशी सुटा.
बायकोचं नाव जयश्रीचं काय, जयश्री, जयश्रीचं नाव घेतो ऐंशी न सुटा म्हणलं.
जयश्रीच ऐंशी सुटा.
ते अजून सगळ्यांच्या लक्षात आहे. ते किती काय नावच मग येत नव्हतं आणि तेवढं चटलेलं.
नावच घेतलं तर ते तटला तसंच तेवढा. आणि कवा एकदा जात्यात सगळे असंच झालं तुला जायच ना.
आणि तुम्ही मर्दन सगळे ते पाठराखणी पाठराखीण कोण आहे मामी.
गणू आणि ह्याचा सफारी घातला होता
मग तुला काय दिलं
काय सफारी
ग्रे कलरचा.
ते संसार सेट लग्नात?
काय नाही, मुलगी फक्त.
याला पोरगी दिलं तेच नशीब आहे किती.
तेच नशीब
लगीन
नशीब
म्हणजे काय दिलं नव्हतं लग्नात तुझ्या?
होईना लगीन होईना.
नाही बायको या.
अरे जरा कमी पळवून आणलाय ना. हा
ए नाही, पळून आणलं नाही असं झालं.
सतरा अठरा वर्षाची कवळी पोरगी करून आणला दाना.
होय.
आणि ह्याचं वय तो पस्तीस. तो वय किती होतं?
ते तीस तीस असेल की तीस, दहा वर्षाचा फरक आहे.
नवरा बायको दहा वर्षाचा फरक आहे. सांगताना सांगितलं चोवीस.
काय नाही नाही, तसलं काय फसवलं नाही.
मग तसं बसेल नाही काय
<laughs> तसलं फसवलं नाही एवढं.
सर्जा?
डोंगर पुकरून आणले आपण मात्र.
सर्जाची चॉईस.
काय
आम्ही एका पूर्वीवर दुकानच्या दारात उभं राहून लाईन मारत होतो. नाव घेऊ नकोस हा.
<laughs> नाव घेऊ नका,
काय नाही बोंबाबोंब उद्या.
नाव घेऊ नको.
हा सगळे मी सर सर्जा नव्हता, मी
दुकानात बघा, दुकानात लक्ष चालू
अमोल.
विजा अमोल असं म्हणजे ती पोरगी
हा.
आणि टायमिंग संध्याकाळी सातच, संध्याकाळी जाणार ते फिक्स सहा सात वाजताच.
असते. हा संध्याकाळचा टाइम आणि मस्त रे अशी पोरगी जात असणार आणि आम्ही सगळी दारात असणार असं. तेव्हा शा कॉलेजला रे आम्ही.
जुने. होय.
सर्जाला म्हणा काय सर्जा हा
अ, काय अ, सारखं असंच करायचं बाबा. असं काय करत होतास?
आणि काय
चांगली मुलगी असली तरी.
सर्जाचं पण प्रेम होतं एका पोरगीवर.
हा.
आणि आता बघितलं काय काय झाले
आता काय?
आता जाऊन बघितलं का? आबाड आबाड झाले.
काय बघितलं नाही रे मी.
परवा बघितलं मी त्याला, आबाड आबाड झालंय सगळं सगळं बाहेर आलंय असं बाहेर.
होय का? आमच्या सर्जेरावचा एक लग्नाचा किस्सा आहे. सर्जेरावचा लग्नाचा किस्सा कुठलं गाव ते? धारवाड.
धारवाड, हुबळी हुबळी
धारवाडच ना? हुबळी. सर्जेराव लग्नात गेलता. काय आलं सांग किती लग्नात?
नको.
ए काय इथं हे काय विषय नाही. आता तुझं बायकोवर तुझं खरं प्रेम आहे की नाही?
हाय.
प्रेमानं राहतोस का नाही? फिरायला नेतोस, जेवायला नेतोस, करतोस की नाही? आता मी बोललो नाही काय नसतंय नॉर्मल. आणि नाव घ्यायचं नाही आपण कोणाचं, लोकांना त्रास द्यायचा नाही. पण एक किस्सा असतो ना भाऊ आपला, त्या वेळेचा किस्सा. आज हा क्लोजअप
हुबळीला गेलतो आणि आमच्या मावशीच्या पोरगीचं लग्न होतं, पोरगीचं लग्न होतं आणि हुबळीला गेलतो. हुबळीला गेलो लग्न सकाळ सकाळ गेलो, पहाटे लवकर गेलतो.
जरा मोठ्याने येऊ दे आवाज.
मग गेलतो सकाळी, पोचलो. आणि तवा काय आपली ट्रका ट्रकतच घेऊ.
हा.
मुंबई लांब आहे, लांब आहे.
हा.
ट्रकात मग गेलो लग्न. मग असं एक मुलगी गाठ पडली, दिसली दिसली दिसली, माझं नजर खाल्लं गेलं.
दिसली. हम्म गाठ पडली नाही, दिसली. खलास, वाटच लागलं त्या पोरगीच्या आयुष्याचं.
एका दिव नाही एका दिवसात मी तिला म्हणजे पाठ लावून पाठवलो आणि पटवलो आणि ती पण म्हणजे बघायला ती जेवताना काय स्माईल वगैरे सगळे द्यायला ती.
पटवलो. पाठवलो नाही, पटवलो. हा. स्माईल द्याल ती. दिसायला कशी होती?
दुसऱ्या दिवशी निरोप केलो. दुसऱ्या म्हणजे जरा थोडे दिवस वेळ गेला, असं असं झाले जरा दोन्ही आमचे मावशी झालं आणि तिचे काय ते थोडंसं वय लग्न नव्हतं, म्हणजे होते लग्नात वय, तर त्यांनी दोन तीन वर्ष देणार नव्हते.
देणार नव्हती.
मग असंच मी जरा विचारा म्हटलं. मग असं झालं की नाही, बा अचानक त्याचं लग्न ठरलं, म्हणजे चांगलं स्थळ आलं वगैरे, मिलिटरी म्हणजे असं काहीतरी होतं लग्न, मुल मूल नाव पोरगं वगैरे असं असं सरकार नोकरी होती. नंतर मी विचारलो मावशी असं असं मला हे पसंत पडले, कानाला घातलो. तिने म्हटले अगोदर सांगितलं असता मी तुम्हाला.
नाही नाही नाही, खोटं सांगायला सर्जा.
नाही
नाही नाही नाही, मला सगळं माहिती आहे, खोटं सांग. सर्जानं लगेच मावशीला दुसऱ्या काय तिसऱ्या दिवशी फोन केला, ही पोरगी मला पसंत आहे, काय वाटल ते करायला लागू दे, मी लगीन हिच्या संग करणार.
हा. हा.
खरं सांगाय, ज्योतिष शपथ आहे तुला.
मग काय झाला.
नाही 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 मी म्हटलेलो, तिने मग नंतर सांगितलं की तिने म्हटलं मला अगोदर सांग नाही बघायला गेलो होतो तेवढ्या एक दिवस तेवढंच एका दिवसातच बघितलं तेवढं, त्यानंतर मी बघितलं नव्हतं.
हा, तुम्ही बघू बघायला बी गेलास तू,
मग एक निरोप दिलो मी, तरी पसंत होते ते म्हटले की तिने आई वडिलांनी पसंत, ते पोरगीला पसंत, ते फक्त माझ्यामुळं लेट झाला म्हणून ते दुसरीकडे झाल्यामुळं ते माझं ते झालं.
तू तिला प्रपोज केलास?
बायको सांगितलं सगळं सांगितलं की मी
नाही ते काय, मी बी सांगितलं एकोणतीस सगळं सांगितलं मी. <laughs> एक काय दोन.
बायको सांगितलं
त्याच्या गाडीच्या पाठीमागे मी असायचं मात्र भरणार आपण आपण नाही नाही आणि ते नव ए याच्या गाडीच्या पाठीमागे होतं आम्ही मात्र.
तू काय तू काय एक्स्ट्रा काय तर फोडू नको इथं, घरात माझा संसार फुटल. हे सगळं
ह्यो काय करा तुझा काय नाही आपल्याला माहिती आहे तेवढंच. गणेश बस पाठीमाग साडेआठ वाजले, दुकान बंद केले, काय करणार, चल चला.
चला
मग कवा कवा तर नरसिंहवाडीला बी आम्ही जाणार देवाला, देवाला तर जाणार फिक्स दर गुरुवारी.
देवाला. हा, दर गुरुवारी वाडी फिक्स होतो, कवा चुकले नाही.
आणि ती बी बुलेट घेतलेली, बुलेट बुलेट घेऊन जायचं नाही, पल्सरने गेलो मग बुलेटने गेलो, बुलेट नंबर जायचो जो सरजा आम्ही दर गुरुवारी.
पहिला पल्सर होती रे, पहिला पल्सर न जात होतो आपण दर गुरुवार रात्री.
दुकान बंद केलं की चला.
नंतर तू नंतर नंतर ही चालू झाली सुन्या युसुफ.
हां ती बाकी सगळी चालू आम्ही आम्हीच होतो म्हणतो.
आमचा मित्र होता, मुस्लिम होता खरं, वाडीला यायचं.
हां ये
कुत्रं, या कुत्र्याला नाव काढला त्या सुन्यानं जाता जाता रस्त्यावर पाठ लागलो कुत्र, गाडी घेऊन नवीन पल्सर, गुरुवारीच गाडी आणलो तो, संध्याकाळी गाडी पडली.
यामा एक होती, आपण यामान जायचं होतं.
यामा होती की, यामा बी, यामाने बी गाजवलं.
यामा तुमच्या माझ्याने घेतला नाही तर यामान लय फिरले आम्ही.
यामा माझ्याने घेतला पंचवीस ते तेवीस पंधरा, तेवीस पंधरा का तेवीस सोळा.
घोसरवाड चला. होय कलर करून चेस सारखं तिला पुसायचं हे करायचं आणि जाताना
रोज संध्या रात्री लोक दिवसा पॉलिश लावायचे, आम्ही रात्री लावायचं.
काय सांगायचं तुला, गाडीत आहे यामा यामा एक नंबर ठेवलेला.
दोन दोन गाड्या
यामाच पाहिजे म्हटला, काय पाहिजे ते करा, यामाच घेतली, यामा घेतली कलर.
दर एक तासानं यामा बंद पडायची वरफुल तीच गाडी घेऊन जायची.
ती मानसिक मामाची एक बुलेट होती जुनी, ती एक आत ठेवलेली, कुठली वैताग यायचा मर्दा ते मग.
ती आणून ठेवली शहाऐंशी त्र्याऐंशी मॉडेल तीस पंधरा.
हा, कसं ठेवलेली आहे माहिती आहे का?
सर्जानं लग्नाचं नियोजन कसं केलं तर सांग की जरा. हा, लग्नाला कसं जायचं,
कसं?
काय बुक करणार होतास तू?
कुठली गाडी?
हा चढ चढ सर्जा. हा लो फोन, आम्हाला फोन लो. हा, कुठली गाडी, काय काय बुक करणार होतास?
ट्रॅव्हल्स काय रेल्वे
रेल्वेचं काय बुक करणार?
डबा
रेल्वे डब्बं बुक करणार, डब्बं सगळ्या पाहुण्याच नाही.
रेल्वेची डबच.
हा, सगळ्या पाहुण्याच नाही. सर्जा लग्नात जेवण काय होतं सर्जा सांग?
हा होय,
ग्रुप करतो.
फुट कंट फ्रूट.
फ्रूट. लग्नात मजा आली सर्जाच्या. त्या सच्चानं बोंबा बोंब सगळी ती जमाल गोट्याची पावडर केला आणि
होय, संडासला
मुद्दाम रे
बघून नव्हतं रे.
सर्जा लगीन झालं खरं.
होय.
हा
अरे तीन पोर आहेत. लग्न आता तीन पोर आहेत.
आणि सगळी शाळेत झाल्यात म्हणा आता.
लग्न काय सांगायला सगळी शाळेत झाल्यात.
बरोबर.
पोरगी डिग्रीला घातले.
काय सांगायला फास्ट आहे की तुम्हाला.
होय, डिग्री घातली.
आणि कुठला किस्सा? तुझी पहिली गर्लफ्रेंड
हे ना एवढं लांब नाही.
एवढ्या लांब नको.
एवढं लांब जवळ आहे.
बरं, एकूण आकडा काय?
काय माहित नाही, आहेत भरपूर आहेत. आकडा बिकडा सांगायला चालत
चालत नाही. ज्योतीला किती सांगितलंय?
नाही. सांगितलं एवढं एकच सांगितलेलं, एकच सांगितलेलं मी तेवढं ते एकच.
एकच सांगितलं. त्या बाकी शाहू पुतळा, महासत्ता चौक, ते गावाकडचं दोन तीन, हा, आणि ते कुठली शाळा तुझी ती?
नाही नाही ते काय नाही, काय नाही नाही ते काय ते काय सांगितलं नाही. दोन एक नंबर शाळा आंतरभारतीला, आंतरभारतीला, आंतरभारतीला.
एक नंबर नाही रे, नंतर गेलास ती आंतरभारतीमधली, तिथली त्या पोरगीचं काय झालं?
नाही बाबा काय नाही,
हा, आणि ज्या पोरगीला आम्ही माधुरी दीक्षित म्हणत होतो की नाही, ते काय म्हणत
हा. हे असंच करतोय काय भानगड गुन्हा मी
ये याला काय शेप आहे असं म्हणायचं. ह्यो.
असं का रे?
डोळ्याचं पारणं फिटायचं रे बाबा. काय रे सर्जा, आता आता नवीन प्री प्लॅन काय, आता प्लॅनिंग काय आहे?
काय नाही बाबा, प्लॅन काय नाही
बस
हा,
मला, प्लॅन काय नाही. तीन पोरं आहेत आणि बायको आहे आणि आई आहे आणि आई.
अरे ते नाही रे बाबा, ते नाही विचारलो.
मग प्लॅन मला विचारलं
अरे प्लॅन म्हणजे पुढं वय वय आता तुझं पुढचा फ्युचर प्लॅन का आता, म्हणजे काय मुलांना शिकवायचं, काय करायचं, काय करायचं, हा मग ते विचारलं रे.
ते काय ते आता त्यांच्या पायावर ते, त्यांच्या पायावर ते
तुला काय वाटलं प्लॅन परत कुठल्या बाई विचार बर.
बैस.
त्यांच्या त्यांच्या
लग्नानंतर असलं सर्जेराव काही करायचं नाही.
हो कोण कुणास म्हणाले,
बरोबर आहे.
ए डायलॉग नाही
धनंजय मालक सर्जेरावांनी म्हणाले.
नाही डायलॉग बघ.
कोण कुणास म्हणाले.
हो हो, कोण कोणास म्हणाले.
धनंजय मालक सर्जेरावानी म्हणाले, कोण कुणाच म्हणाले जाय असून दे, ए असून दे.
होय.
गणू मोबाईल तो चायना मोबाईल, दादाला दादाला मोबाईल घेतला तर आपण तो
होय बारका मोबाईल हा काय मरत ते मोबाईल.
गणूकडेच की मोबाईल. त्याच्या राहू दे, सांगू नकोस.
ए ते काय सांगत नाही
दिवसभर मोबाईल आहे सगळं सरजा.
मग
मोबाईल आहे एवढा एवढा असणार,
चला छैया छैया छैया, हा चला छैया छैया छैया.
दुसरं काय.
राहुललाच रे सारखं यो सुतारमळ्यात
हम्म राहुल
याच्यात राहुल दादा लई दमायचं काय अडकलं काय, अडकतं काय तुमचं?
अजून
तसं नाही रे, ते काय काही जमलेलं असते, काय वस्तू घेताना हे करताना ते, त्यामुळे त्याला आता त्याला माहीत आहे सगळं रेट्स वगैरे, म्हणून आपण विचारलं.
वयानं बुद्धीनं.
मग तुला का माहीत झालं नाही एवढ्या वर्षी?
अरे माहिती खरं
तुला किती वर्ष आली दुकानात?
चाळीस वर्ष, ती पस्तीस वर्ष झाले असतील काय?
यार
त्याचा आता वय असेल पंचेचाळीसशेचे.
मग मग
सत्तेचाळीस चालू आहे
हा मग ह्याच्या सायकलवरनं जातो तुम्ही दुसरीला.
किती वर्ष झालं?
अभ्यास
अभ्यास. Close up close up Ganu come here,
फळावरचा, फळ्यावरचा अभ्यास काय लिहिणार.
don't be come here come here, close up close up everybody close up.
अरे शाळा फळा तिथं धनंजय मालक इकडे खेळत बसणार वाळूत,
वाळूत दुसरीला गंगामाई विद्या मंदिर.
आणि आम्ही फळ्यावरचा अभ्यास लिहिणार. आणि माझ्या संगट एक दोन तीन असणार, ते बी लेडीज असणार जेंट्स असणार.
हे सगळं ऐकायच्या अगोदर थांब, तुझं शिक्षण सांग पहिला किती आहे.
आता नको सांगायला बाईक.
अरे शिक्षण बायकोला किती सांगितलंय?
दहावी म्हणून सांगितले, दहावी झालं आता दहावी चालू आहे आपली.
हा किती झालं आता? लग्न झालं, पोरगा लग्न आता. हा हा थांब आता आता
बी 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 कॉम आहे
ए शिक्षण किती झालं सांग रे.
दहावी रे.
ए
ए मास्तर वैतागला आपल्याने.
तुला तुझ्या पोरग्या शपथ आहे, शिक्षण किती झालं तुझं सांग.
आपली दहावी सातवी ढकलत नेलाय. मास्तर म्हणला जावा आता तुम्ही पुढे, पाचवीत पाच वर्ष, चौथीत चला.
हा पाचवीत पाच वर्ष.
मास्तर म्हटला तर किती तुम्ही शिकणार म्हटला, बोलवायला येणार घरातले तुमच्या, जावा पुढे ढकलत जावा.
हम्म. हा आणि तू संध्याकाळी मला न्यायला येत होतास, काय येत होतास न्यायला?
होय संध्याकाळीच काय काम म्हणजे मालकाने मला मोठ्या सांगितलेलं काय काम दुकानातलं कमी, त्या धनंजय मालकाला नेऊन सोडायचं घर घेऊन ये ते सायकल येऊन, सायकल असणार साधी सायकल, तिथे फळ्यावर अभ्यास लिहिलेला असणार, फळ्यावर लिह घरचा अभ्यास.
आणि तुला हा आणि घेऊन यायचं. आणि कशावरनं जात होतो आपण न्यायला आणि सोडायला? सायकलवरून येत होता. घरचा अभ्यास.
हे मालक आमचं
शाळा सुटणार पाचला
आणि आम्ही जाणार सातला घरला.
आणि आम्ही घरला जाणार सातला.
काय करणार,
ह्यो घरचा अभ्यास कसा लिहून होतो माहिती आहे काय संड्या?
एक एक शब्द रे.
घ
हा
र चला काना चा
सा असं काय करणार.
अ असं एक एक काना बिना असं. मी म्हणायचो काय खेळून खेळून मी किती उशीर खेळणार रे. मग एकदा मी आत गेलो, हे लिहायला की अ घ भ भला का ना भा र त. म्हणलं गणित आता काय करायला आवला लिहायला कवा होणार आहे? मग मी असं लिहितोय म्हटलं रोज. आणि आम्ही बाहेर खेळायला मग्न रे.
हम्म.
तेव्हापासून मी मीच लिहायला चालू केलं माझा करता.
वेळ लागणार की सर जेवण फळात तिथे.
अरे अख्खं गाव घरातून झोपायचं जीवन आणि आम्ही अजून घरातनं जायचं असायचो. सात वाजलं तर आम्ही.
शाळा मात्र गंगामाई, गंगामाई शाळेत होते महाराज.
होय, गंगामाई विद्या मंदिर मराठी मीडियम, नंतर गोविंदराव
परवा मॅडम ते गेलो की आम्ही कपाट काय नाव त्यांचं, ते गंगामाई शाळेला लागून आहेत की ते मॅडम रे.
कुलकर्णी.
नाही नाही ते माने नाव रे, ते तीन दरवाजा तीन जे नेलं नव्हतं का रे, भूषण कोटरे माने जावे त्यांचं आडनाव.
माने. मानेच की मानेच की आडनाव.
हां ते मॅडमांनी म्हणलं ओळखलं काय हो मॅडम? काय ओळख नाही हो. अहो म्हणलं ते धनंजय, हां धनंजय महाराजांनी आम्ही सोडायला येत होतो तो अभ्यास.
ते आणि घोसरवाडकर मॅडम एक
हां तुम्ही आहे व्हय, अजून आहे व्हय म्हटलं दुकानात, दुकानात आहे व्हय म्हटलं.
अजून आहे म्हणजे काय?
होय म्हटलं दुकानात आहे. अशा ते मॅडम आहेत. ते लय मजा करायची.
ए मजा आली खरं.
गाड्या बिड्या म्हटलं तर पॉलिश बिलिश काय महाराज सोडतच नव्हते.
रोज रात्री गाडी धुवून पॉलिश बिलिश चकचक असे चाललंय चाललंय चाललंय.
हे एक असायचं रमेश त्यांचं वडील एक, ए अण्णा म्हणणार ही गाडी इकला की ही गाडी घेतला की आम्ही इथे येत नाही बघा अण्णा.
रम्याचा पप्पा होता तो. अण्णा ही गाडी ही गाडी ही गाडी हा ही गाडी काहीच नाही.
हे काही नाही, ही गाडी काही नाही, स्कूटर स्कूटर स्प्लेंडर बी आणि स्कूटर बी म्हणत होती की.
प- कुठली स्प्लेंडर नाही, स्प्लेंडर. हा स्प्लेंडर आम्ही होतो.
ते पावसाळा आला की थाळ्या काढायच्या त्याच्या, पुसायच्या, तेल लावून कपाटात ठेवायच्या मालकांचं काम. आणि गाडी
एकोणसाठ बारा स्प्लेंडर, एकोणसाठ बारा स्प्लेंडर पहिली आपली फोर स्ट्रोक गाडी.
चार गाड्या आणल्या, तीन गाड्या आणलेल्या. अशोक पेंटर बन्ने, हां मालक पुण्यातनं आणलेल्या.
बन्ने अशोक पेंटर बन्ने आणि आपली तीन स्प्लेंडर पुण्यात आणलेल्या गाड्या.
ऑन होत्या इथं तेव्हा मिळत नव्हते. तू आहे की नाही तुझा पट्टा तो मिळत नव्हतं.
हा तुझी गाडी सेम.
सेम काय गाडी होती मध्ये.
नंतर गाडीचा हँडल बिंडल बदललो.
हा हे काय सर्कस करायचं सर,
बरं सोसायटी फर्निचरवरनं कुठं तिसरीकडेच गेलो आपण.
आपण गाडीवरच गेलो
काय बरं तुझं काय मत आहे लग्नानंतर नवऱ्यानं कसं वागायला पाहिजे?
चांगलं वागायला पाहिजे. चांगलं म्हणजे काय, बायको संकट, आपल्या स्वतःच्या आई वडिला संकट, पोरगीच्या आई वडिलांच्या आई संकट, चांगलं संसार चांगला करा, चांगलं वागायला पाहिजे.
पोरगीच्या वडिलांच्या आई संगत,
सासऱ्या संग.
पोरगीच्या वडिलांच्या आई संगत.
आपल्या आई वडिला संकट, बायको संकट आणि पोरगीच्या आई वडिला संकट.
अच्छा हा, मग पोरगीच्या वडिलांच्या आई संगत म्हटलं
हम्म.
हा मग तसं म्हटलं की मग मी
नाही. शूटिंग आहे ते दाखवू शकतोय.
विचार काय म्हटले का आपण
हं?
पैज काय लावूया का याच्यावर?
संडे काय म्हटलं रे मी,
काय पैसे लावा.
नाही पैज लावू की आपण,
पोरगीच्या आई वडिला संकट म्हटलं की नाही.
पैज लावू ना आपण.
मग असं चांगलं राहावे, संसार चांगला करावे, आमची अपेक्षा एवढीच आहे.
बायकोनं किलबिल
करू नये.
तुझी करते का?
नाही, आमची करत नाही का, जास्त नसते.
भीती बाजूला ठेव पाच मिनिटं.
भीतीचा का प्रश्न नाही. चुकत नाही तिथं हे नाही, चुकायला नाही.
चुकत नाही तिथं झुकत नाही, आणि जिथं चुकलो तिथं झुकलो.
हा, नाही चुकतच नाही.
हा
चुकलं की हो
ओ
मग वया वळखायचं
त्या कड्यातच आहे.
वळखायचं हे चुकले.
असं असं बायको का भांडल्या का तुझ्या संग
नाही भांडले की असं
आणि बोलली नाही एक दोन दिवस?
दोन तीन चार चार दिवस बोलत नाहीत.
काय कुठला एखादा किस्सा,
अरे बाबा, लय मोठं पार आहे की मग तुमचा.
आहेत की भरपूर आहेत.
म्हणजे एका कुठलं कारण असं एखादं कारण, अरे एखादं असं मजेशीर कारण, आणि तुला असं ऐक की एखादं मजेशीर कारण ज्याच्यावर तुला असं वाटावं की हे काय कारण आहे काय चिडायचं, चिडल्यास तू,
काय रे चुकतेच बोंबाल ते सगळं तेच रे काय काय तर उलट बोललं की जड बोलत नाहीत.
म्हणजे एखादा किस्सा सांग म्हणा कुठला तर.
शिसा सांगायला की उलट मी काय तर कावलो
अरे किस्सा म्हणजे काय, काय तर काय तर नसतंय.
पोरग्याला घेतला नसलास, पोरग्याला घेतला हा,
गणेशला मी असं म्हटलो होतो आणि गणेश माझ्यावर असं असं बोलला, ह्याला म्हणायचं किस्सा.
मग ते सांगायला मी किस्सा म्हणजे काय, मी त्याला रागवलो काय तर उलट शब्द गेला
हा हम्म. हम्म. म्हणजे कसं
काय पण असेल ते
तेच काय पण
किस्सा गेला तर ते बोल
एखादं तुला आठवत असणार की असं की बाबा हा एकदा भांडलो तर आम्ही आणि बायकोनं मला असं बोलली आणि मी तिला असं बोललो तर बायको रुसली दोन तीन दिवस, असं कुठला किस्सा?
काय नाही आहे की यार बरंच आहेत म्हणजे मग ते सांगायला ना उलट बोलल्यावर म्हणून सांगायला ना बा.
त्यातला एका तसा किस्सा जा काय बोलला आता असं उलट
पोरग्याला
काय बोल
म्हणजे काय,
घेतलं नसले तर म्हणा चिडत्या बायको घुमू की हो नाही पोरगा.
पोरग्याला काय नाही, त्याचं काय नाही, पोरग्याला काय नाही, नाही त्याचं काय नाही, पोरग्याला काय नाही.
हा.
असं म्हणजे काय तर तोंडात असं राहून गेलं बाबा मी जमा असलं करा नाही तर जावा असं काय तर म्हणलो
काय झालतं तेच की काय झालतं
हम्म.
तर अवघड होते.
तुला अजून कळच ना. किस्सा म्हणजे सर्जेराव वरती गिऱ्हाईकापाशी आता का मामा गिऱ्हाईकाला विचारलं नाही या बसा, मी त्यांना म्हटलो असं का विचारलं नाही तुम्ही, या आणि बसा म्हणायला पाहिजे तुम्ही, विचारायला पाहिजे तुम्ही, ह्याला म्हणायचं किस्सा. तसं तुला विचारलं की बायको तू असं काय केलती आणि त्याच्यावर तू ओरडलास
असं काय म्हणजे आता काय आठवत नाही एवढं.
नाही. आता म्हटलं लय किस्सा आहेत, अरे एक आठवत नाही.
आहेत की आठवत नाही एवढं काय असं आठवत नाही एवढं मी एवढं काय एवढं डीपमध्ये असं
एकदा तर बायको मारलीच असेल की
<laughs> एकदा तर बायको मारली असेल.
एवढं डीपमध्ये जात नाही, एवढं डीप एवढं डीपमध्ये एवढं डीपमध्ये जात नाही. रॉंग म्हणजे मी
का बायको म्हटलं का तुला चाललो घर सोडून मी?
तसलं काय नाही मला,
हा
तसलं काय म्हणत नाही. तुम्ही आणलाय, तुम्ही आणलाय आणलाय तुम्ही, मी का
पोरग तसं एवढं.
हा
जाऊ?
हा,
असं म्हणत्या
आणायला कोण आलतं?
म्हणजे तू म्हटलाय चल निघ माहेरला, तू तू
आणले कोण? तुम्ही आणलाय आलतं ना?
तुम्ही आणाला
असं का म्हटलायस काय बायकोला? तू असं का म्हटलायस बायकोला चालायला लाग माझ्या घरात ना
नाही तसलं काय नाही म्हणत मी. तो असं मोठा आवाज ए केलं तर चालू रडायला घरला तर म्हणलं मी जा.
म्हणून म्हणून
त्या आवाजावर रडते.
एवढं एवढं डीपमध्ये नाही, एवढं डीपमध्ये जात नाही मी, एवढं डीपमध्ये मी नाही गावा.
डीपमध्ये जात नाही. असं गोड भांडण कुठलं
काय दररोज असतेच की गोडपांड.
ह्याच्यात?
अरे गोडपांड म्हणजे
अरे ह्याला किस्सा रे, किस्सा. आता का आज सकाळ बाय मला मगाशी बायको हॅलो बोला किस्सा, घटनाक्रम.
काय आहे बघा, काय काम असलं तर फोन करतात. नाही असं मी काय मग चहा पिलाय काय, जेवलाय काय, चालतं असं की हेच की गोड बातमी हेच की. आणि काय पोर काय करायला
कुणाची?
आमची.
अरे किस्सा सर्जेराव, तेरे में ना किस्सा मनी.
किस्सा. किस्सा म्हणी. किस्सा.
एक भांडण, एक किस्सा असं तुला कुठला आठवतोय का?
आता परवाच दोन दिवस बोलल्या होते ते झाला
हा, का बोलला आता ते सांग.
आता
हा चल.
ते म्हणलो आता राग आला.
हा, काय केलं तिने?
नाही मी का तर चुकलेलो, का तर चुकलेलो.
हा
हा पोरं जेवायला टी व्ही चालू आहे आणि मी आलो तो घरात, दुकानात गेलो आता साडेआठला आणि माहिती का नाही असंच गेलो आणि अंधार सगळा आणि पोरं जेवायला.
हा हा वैतागून
मी म्हटलं असं का जेवायला अंधारात, लायटर लागायला लावलो सगळ्या.
सगळ्या. हा,
मग आणि दोन लावलो, ज्योतीने चार पाच पाच साडे सगळ्या लाईटर लावून टाकले लागत ते म्हटल्यावर शब्द असं झालं. आता बोलायला होते ते त्याला. आणि मग त्या झाली मम्मी गावाला गेली.
आईन आईन
लय मोठा पर्याय.
म्हणजे आईन पावसाळ्यात बट्ट्या बोळ केलाय म्हण तू. आईन पावसाळ्यात डावटीच झालाय म्हण तुझा. मग तू तू असं मनवायला गेलास का नाही?
नाही त्याला काय नाही, मी काय नाही, आपण नाही, आपण आपण आपल्या टेक्या
म्हणजे
हा, मग उसूची आहेस की.
हा ठीक आहे, असं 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 काय असं म्हणा जिते असं दे, चुकलं माझं,
नाही,
होय.
असं काय?
तसं काय नाही, तसं काय नाही, कवा तर होती की तसं तेवढं म्हणावं लागतंय, त्याला पर्याय नाही आपल्याला.
अजून किती दिवस बायको बोलत नाही तुझी? असं तुला असं तुला माहित आहे की हा आता या याच्यावर काय बोलत्या, काय म्हणून?
आता बघ त्याला काय म्हणायचं, बोलते की असं बोलते की कामापुरतंच तेवढं. काय नाही, हे डबा घेऊन जावा, डबा भरलाय, या हे आणायचं
हम्म. हम्म, डबा भरला घेऊन जा,
आणि
आहे, ते आणायचं आहे,
हा ही लिस्ट दिले बघा ते घेऊन या.
ते आणायचं आहे, तेच तेवढंच की. आणि
बाकी काय नाही, संपलं. End is end is beginning.
मी पण बोल
बोल हां बसा बोंबलत.
गोल डबा घ्यायचा गाडी केली.
हां तिथं ऐका हिथं ऐका, हा आयुष्याला काय म्हणा आमच्या. हा मग आता तिला मनवण्यासाठी काय प्लॅनिंग?
या आपणच
बोलू तेरे मी ना किस्सा म्हणा
उसूची घ्यायचं आणि झोपायचं.
पालत.
टेन्शन घ्यायचं नाही.
टेन्शन घ्याय नाही,
आणि सांडाची बायको काय
त्याचं काम मोठं आहे,
त्याचं काम आहे.
मोठा काय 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 तुला
त्याचं काम मोठं आहे,
तरी तुला काय वाटते?
ते त्याचं काय जगा वेगळा आहे. ते आम्हाला जमले ते त्याला जमले.
त्याला जर
ए
रामकृष्ण हरे.
आमच्या हातनं काय झेपलं नसतं रे बाबा. पांडुरंगा सावर रे आम्हाला.
टाका ठिणग्या, टाका.
रामकृष्ण.
हा, ठिणग्याचा काय संबंध आहे?
टाका ठिणग्या.
तूच परवा सरजाला काय म्हटलं, कंटाळा आलाय मला बायकोचा. हा
हम्म.
मग मी म्हटलं वकील आहे, संपला विषय.
वकील आहे.
वकील पवार वकील सगळ्यांनी, दुसरं काय करत नाहीत.
रवी आता वकिला म्हटलो.
रम्याचं काय मेवणी जिंदाबाद.
एकदा निघाला आठवड्यात.